नमस्ते, हॅलो, हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी अनुराधा. तर आज गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे. तर संध्याकाळचं रुटीन जे आता वाजलेले आहे तर साडेपाच. तर म्हटलं चला आपलं एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करायची होती. अगदी छान असं चण्याची डाळ भिजवून त्याच्यापासून लाडू, मोतीचूरचे लाडू आपण आणावे आणतातच सगळे, ज्यांना नाही बनवता येत ते तर विकतच आणतात, पण त्याच्यापेक्षाही छान असे टेस्टी लागणारे घरगुती आपण कसे बनवू शकतो, मोतीचूरसारखेच लागतात ते लाडू. तर अगदी छान असे मी तुम्हाला दाखवणार आहे ती रेसिपी. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. आणि फटाफट बनवावं लागतं, संध्याकाळचा टाईम झालेला आहे आता. एवढ्याला तयारी करून ठेवली म्हणजे आरती साडेसातपर्यंत आरती झालीच पाहिजे. आमच्या इथे सोसायटीतसुद्धा गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर तिथेही जावं लागतं आरतीला. तर तिथे आठ वाजता आरती असते. तर त्याच्यानंतर मग घरी परत यायचं आणि मग प्रोग्राम असतात नंतर. तर त्याच्या आधी आता एवढेला सगळं झालं म्हणजे तिथून आल्यावर साडेआठ पावणे नऊ वाजता आरती संपत संपत तर जेवणं वगैरे होतात. नंतर मग तिथे गेम वगैरे चालू होता. यश काल संगीत खुर्ची वगैरे होती, आज पण आहे. आज छान असा अंताक्षरीचा प्रोग्राम होणार आहे. तर लेडीज वर्सेस मेन, तर मी तुम्हाला तो प्रोग्राम दाखवेल थोडासा शॉर्टमध्ये, तर शेअर करेल मी तुमच्यासोबत. तर चला आता बघूया रेसिपीकडे आपल्या, तर ते कशी बनवायची. अगदी चण्याच्या दा डाळीचे लाडू अगदी छान असे टेस्टी होतात. तर चला बघूया काय काय लागतं साहित्य त्याच्यासाठी. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे लागणार आहे ही चण्याची डाळ. मी चार तास भिजवून ठेवली होती. हे बघा, आता तिला चार तास झाले भिजवलेली होती. तर हे ही वाटी भरून मी दोन वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ती पाण्यातून काढून घेतली आता. आणि त्याच्यासाठी दोन वाटी डाळ आहे तर दीड वाटी मी ती साखर घेतलेली आहे. तुम्ही गोड कितपत खात असाल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे काजू बदाम हे कट करून थोडेसे तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि इथे वेलचीची पावडर घेतलेली मीने, वेलची ही पावडर बनवून ठेवलेलीच मीने. तर आता लागणारच होती म्हणून गणपतीत आधीच तयार करून ठेवलेली ती पावडर घेतली, थोडी वेलची पावडर. तर इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला. आणि पाक बनवण्यासाठी पाणी लागेल.
तर चला बघूया कसं करायचं. आधी ही आता ही डाळ जी घेतली ना, चार तास भिजवून पाण्यातून काढून घेतली. हिला मिक्सरमध्ये जाडसर वाटायचं आहे. आता मिक्सरमध्ये मी आता हिला ग्राइंड करून घेते. अगदी जाडसर ठेवायची, एकदम जाड पण नाही, मीडियम साईजची, एकदम बारीक पण नको जाड पण नको. त्याच्या मधल्या साईडचं जे असे असते अगदी क-, कुर करकर लोट म्हणतो ना, त्याप्रमाणे ते बनवायची, वाटायची आपल्याला. पाणी नाही टाकायचं, अगदी एखादा चमचा पाणी टाकलं तर चालेल, बस असंच वाटून घ्यायचं आहे. तर मी आता ही डाळ मिक्सरला वाटून घेते. तर हे बघा, हे असं जाडसर मी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता इथे हे, अ, असं दळून घेतलेली आहे डाळ मीने आणि आता याला, अ, तळून घ्यायचे आपल्याला भजीसारखे. तुम्ही तुपात तळा किंवा तेलामध्ये तळा, तुपात किंवा तेलात तुम्हाला ज्याच्यात जास्त आवडत असेल तसं हे तळून घ्यायचे भजीसारखे. असे आपल्याला छान असे गोल्डन ब्राऊन होता तोपर्यंत तळून घ्यायचे. तेल गरम होतंय, मी तेलामध्ये तळून घेते. तेल गरम करायला ठेवलं आहे इथे कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यात मी अशा प्रकारे आपण भजी बनवतो तसं टाकून घ्यायचे आणि छान असं मीडियम फ्लेमवर क्रिस्पी असं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे. गॅस फुल नाही ठेवायचा, मीडियमच ठेवायचा. तीन ते चार मिनटं लागतील गोल्डन ब्राऊन होण्याला. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेलं आहे. आता छान याला क्रिस्पी होऊ देते मी, गोल्डन ब्राऊन होईल तो तोपर्यंत कडक अगदी छान तळून घेऊया. हे बघा, छान असे गोल्डन ब्राऊन आपले झालेले आहेत, मस्त क्रिस्पी तळून घेतले. हे बघा, आवाज येतोय ना, अगदी मीडियम फ्लेमवर, थोडा टाइम लागतो पण अगदी छान मध्येपर्यंत आतमध्ये तळले जातील ते, कारण आपण डाळ घेतलेली आहे चण्याची, तर ते मध्येपर्यंत तळले गेले पाहिजे, डाळ शिजली पाहिजे, त्याच्यामुळे कच्चे नको राहायला आतमध्ये. तर हे बघा असे हे झालेले आहेत. तर आता अशाच प्रकारे मी सगळे तळून घेते, तोपर्यंत हे थंड होते. हे बघा छान असं ऊन आलेलं आहे आता, आणि आता जवळजवळ सहा वाजले आहेत. तर दिवसभर आज पावसाचं वातावरण होतं, कपडे वगैरे काहीही सुकलेले नाही. तर आत्ता हे छान संध्याकाळचं सनसेट जसं आपण म्हणतो मावळतोय, तर इतका छान दिसतोय.
तर हे अशा प्रकारे मी इथे तळून घेतलेलं आहे आणि आता याला असं तोडून घ्यायचे आपल्याला. थंड झाले की तोडायचे असं, म्हणजे मिक्सरमध्ये छान वाटायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये मस्त अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता मी अशा प्रकारे हे सगळे असे लहान तुकडे करून घेते याचे. हे बघा, असे तोडून घ्यायचं आहे हे. तर असंच मी सगळे हे अजून थोडे गरम आहे, हे बाकी जे थंडे झाले त्याचे मी तुकडे करून छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा असं वाटून घेतलेलं आहे मी मिक्सरला, अगदी छान अशी फाईन पेस्ट केलेली आहे. पेस्ट म्हणजे अगदी छान असं केलं आहे. आणि तुम्ही जर जाड वाटत असेल तुम्हाला की याच्यामध्ये काहीतरी तुकडे मोठे राहिले आहेत बुवा, तर तुम्ही इथं गाळणीने गाळू शकता. हे बघा, हे असं गाळणीमध्ये आपली तांदूळ गाळायची गाळणी असते ना, तिच्यात घ्यायचं, याच्यात टाकून मग तुम्ही हे अशा प्रकारे गाळून घेऊ शकता. असं गाळून घ्यायचं, तर बारीकच आहे गाळायचं, काही एकदम जाड पण नाही. तर अशी छान अगदी वाटलं गेलेलं आहे. तर अशाच प्रकारे मी सगळं वाटून घेते. हे बघा, असं हे झालेलं आहे वाटून, अगदी छान असं दिसतंय, खायला सुद्धा टेस्टी होणार आहे. आता पाक बनवून घेऊया. तर पाकासाठी मी इथे कढई ठेवून घेतलेली आहे. तर कढईमध्ये ही जी एक वाटी साखर आहे ती घेते, लागेल तेवढीच घेणार मी. आणि त्याच वाटीत पाणी टाकते, एक वाटी मोजून आपल्याला घ्यायचं आहे. थोडीशी मी याच्यातून साखर घेते अजून अर्धी वाटी, म्हणजे दीड वाटी साखर घेतली मी. दीड वाटीला एक वाटी पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे आपल्याला चासणी म्हणजे तार येतो तोपर्यंत नाही तिला बनवायची, अगदी चिकट असं हाताला असं स्टिकी होईल ना फक्त तोपर्यंत आपण तिला उकळवून घेऊ. साखरसुद्धा पूर्ण विरघळली गेली पाहिजे.
सतत हलवत राहायचं त्याला. दीड वाटी साखर घेतली असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं, तेच मेजरमेंटने मोजून घ्यायचं, म्हणजे आपली वस्तू बिघडत नाही. एक वाटीच्या अगदी थोडीवर मी डाळ भिजत घातली होती, तर ती इतकी क्वांटिटी झाली. जवळजवळ हे दोन ते सव्वा दोन वाटी असेल ते आता दळल्यावर, तर त्याप्रमाणेच आता मी हे पूर्ण स्टिकी होतं तोपर्यंत मिक्स करते त्याला. हे बघा, पाक अगदी रेडी होतोय. मी तुम्हाला दाखवते कसा पाहिजे. हे बघा, असा स्टिकी होतोय ना, असा झालाय आता परफेक्ट अगदी पाक रेडी आपला. आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यावरच याच्यामध्ये आपल्याला वाटलेली डाळ ते टाकून घ्यायचं आहे. तर गॅस बंद केलेला आहे. तर याच्यामध्ये हे मिश्रण दळलेलं मी वाटलेलं टाकून घेते. अगदी छान असं वाटलं गेलं आहे मिक्सरमध्ये. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आधी सगळं छान सगळीकडून असं मिक्स करायचं आहे ते. आणि आता दोन मिनटं आपण गॅस चालू करूया. तुम्हाला अगदीच ते ओलं वाटत असेल ना, तर तुम्ही त्याला वीस मिनटं हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. जसं आपण बुंदी टाकल्यावर कसं त्याला झाकून ठेवावं लागतं ना, त्याचप्रमाणे याला सुद्धा झाकून ठेवावं लागतं. तर मी आता याला दोन मिनटं गॅस चालू करून मिक्स करून घेणार आहे आणि मग याला झाकून ठेवणार आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं. आता याला वीस मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये साखर ही पूर्ण आतमध्ये पर्यंत जाईल, पाक त्याचा साखरेचा, आणि छान ते फुलून येईल थोडंसं. तर याला झाकून द्यायचं आता वीस मिनटं. त्याच्यानंतर आपण याचे लाडू बांधून घेऊ.
गॅस बंद केला आहे, तीन मिनटं मिक्स केलं, गॅस बंद केला. आता वीस मिनटं झाकून ठेवलं. बघा अगदी छान असं आपलं मिश्रण फुलून गेलेलं आहे. आपल्याला वाटत होतं की जास्त पाक होतो की काय, पण नाही, तसं नाही आहे. अगदी छान असं फुललं आणि मोकळं मोकळं पण झालेलं आहे. आता याचे आपण मी याच्यात थोडंसं फूड कलर टाकला आहे, केसरी कलर. तुम्ही केसर असेल तुमच्याकडे तर ते दुधात टाकून आधीच नंतर मग याच्यामध्ये मिक्स करून घ्या. गरम दुधामध्ये टाकायचे केसर, छान कलर येतो. अगदी मोतीचूरसारखे आपले दिसले पाहिजे आणि लाडूसुद्धा अगदी टेस्टी होणार आहेत. आता याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट जे तळून घेतले कट करून ते टाकून घेते. काजू आणि बदाम घेतले इथे, तुपात तळून घेतलेले आणि इथे वेलची पावडर घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. आता हे सगळं अगदी छान याच्यातच मिक्स करून घ्यायचं. असं अगदी मस्त मिक्स झालं पाहिजे. एकदम टेस्टी असे लाडू मस्त बनणार आहेत आपले. वेलची पावडर टाकल्यामुळे अगदी छान असा सुगंध येतोय. तर याच्यातूनच मी याच्यात राहू देते, म्हणजे थोडंसं गरम सारखं राहील नॉर्मल. आणि असे छान लाडू बांधून घ्यायचे आपल्याला. हे बघा, तुम्हाला साईज किती ठेवायची, लहान मोठे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी छान असे लाडू आपले हातात घ्यायचं. अगदी इझी लाडू वळले जातात. असं छान हातात घ्यायचं, लहान मोठ्या साईजचे तुम्ही कसेही करू शकता. आणि हे जे सारण आहे ना ते तुम्ही मोदकाच्या साच्यामध्ये टाकून मोदकसुद्धा बनवू शकता. तर अशा प्रकारे दाबून चांगलं प्रेस करायचं आणि छान असे मीडियम साईजचे लाडू, छान असे लाडू आपले रेडी झाले आहे. झटपट होता, नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता अगदी छान असे मी लाडू बनवले, अगदी झटपट रेडी होता. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. अगदी छान टेस्टी असे झालेलेच आहे, दिसतातच आहे, वळले पण गेले छान. तर आता आम्ही आरतीची तयारी करते. खूप उशीर झाला आहे रेसिपी बनवत बनवत.
तर ही इथे अंताक्षरी सुरू आहे आणि खूप छान रंगला होता कार्यक्रम. तर त्याच्यात लेडीज वर्सेस जेंट्स असं कॉम्पिटिशन चालू होतं. तर हा खूप लेटपर्यंत चालला. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.